बदलापूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्याचा प्रकल्प पालिकेच्या माध्यमातून भाजपाचे आमदार किसन कथोरे यांनी नियोजित केला आहे. हा पुतळा उभारणी करण्यासाठी निविदाकार शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांनी आरोप केला आहे की त्यांची निविदा बत्तीस लाख कमी किमतीची असून अनुभव अठ्ठावीस वर्ष असून सुमारे चारशे पुतळे उभारले आहेत. तरीसुद्धा मालवण पॅटर्नप्रमाणे अठ्ठावीस वर्षाच्या एकही पुतळा उभारणी नाही केले अशा नवशिक्या माणसाला काम दिले गेले. तसेच शिल्पाचे स्वरूप, आकार, वजन काहीच ठरले नव्हते, तरीसुद्धा आधीच चौथरा उभारला गेला, म्हणजेच काम आधीच दिले गेले होते. पण मग निविदेचा फार्स का केला गेला असा प्रश्न शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांनी निर्माण करून पालिकेसमोर उपोषण सुरू केले. पण शहरातील एकही राजकीय पुढारी यावर बोलत नाही. त्यांचे पुतळे झाले आहेत काय असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. पालिकेने शिल्पकार राजेंद्र आल्हाट यांचे उपोषण चिरडण्यासाठी धमकीवजा पत्र दिले असून तुमचा मांडव उखडून टाकू अशी भाषा वापरली आहे. एकूणच आज शहरांमध्ये मूलभूत सुविधा म्हणजेच पाणी, वीज, शिक्षण, आरोग्य आणि शिक्षण यांची कमतरता असताना मतांसाठी महान पुरुषांचे पुतळे उभारून मते मिळवणे कितपत योग्य आहे असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. बदलापूर शहरात अजून छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिवासींचे प्रेरणास्थान बिरसा मुंडा आणि शंकर भगवान असे साडेतीन कोटींचे पुतळे उभारले जाणार असल्याची माहिती असून यासाठी सुद्धा सगळी प्रक्रिया पायदळी तुडवून कामे केले जाणार असल्याचे समजते. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.